नमस्कार. काही चवी अशा असतात ना, ज्या पिढ्यानपिढ्या आपल्या जिभेवर रेंगाळतात, अगदी घराची आठवण करून देणाऱ्या. आज आपण अशाच एका ब्रँडबद्दल बोलणार आहोत, बेडेकर. चला तर मग या नावामागे जे शंभर वर्षांचं रहस्य आहे ना, ते उलगडून पाहूया. हा सगळा प्रवास सुरू होतो एका खूप साध्या पण तितक्याच महत्वाच्या प्रश्नानं. विचार करा, गिरगावातल्या एका चाळीतलं एक छोटंसं दुकान आज जगभरात चवीचं प्रतीक कसं काय बनलं असेल? यामागे नक्की काय गोष्ट दडली आहे? याचं उत्तर आहे ना, ते एका आकड्यात आहे, शंभरहून जास्त. हो, बरोबर ऐकलंय, एका शतकापेक्षा जास्त काळ. विचार करा, या ब्रँडने आपली चवीची परंपरा जपली आहे. म्हणजे ही फक्त एक कंपनी नाहीये, हा तर एक जिवंत वारसा आहे. बरं, आजचे बेडेकर कसे आहेत हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल, अगदी मुळाशी, जिथे या प्रवासाचा पाया रचला गेला. तर सगळी सुरुवात होते एकोणीसशे दहा साली, मुंबईचं गिरगाव आणि तिथलं एक छोटंसं किराणा दुकान. पुढे एकोणीसशे सतरापर्यंत संस्थापकांचे सुपुत्र अण्णासाहेब यांनी स्वतंत्र मसाला व्यवसायात आपलं पाऊल टाकलं. पण खरा जो टर्निंग पॉईंट होता ना, तो आला एकोणीसशे एकवीसमध्ये. फक्त कल्पना करा, त्यांच्या त्या जगप्रसिद्ध लोणच्याची पहिली बॅच फक्त दोनशे कच्च्या कैऱ्यांपासून बनवली होती. एका छोट्याशा सुरुवातीनंतर एक मोठी झेप आणि मग फायनली नाईन्टीन फॉर्टी थ्रीमध्ये कंपनीची रीतसर नोंदणी झाली. प्रत्येक यशस्वी प्रवासाच्या मागे ना काही ठाम तत्व असतात. बेडेकरांसाठी तर ते एक वचन होतं, जे ते आजही पाळतात. आणि हेच आहे ते वचन. फक्त तीन सोपे शब्द, पण किती महत्वाचे आहेत बघा. शुद्धता, गुणवत्ता आणि घरगुती चव. अण्णासाहेब बेडेकरांनी ह्याच पायावर ग्राहकांचा विश्वास जिंकला आणि आपला ब्रँड अक्षरशः उभा केला. या सगळ्या प्रवासाचे खरे शिल्पकार कोण असतील तर ते म्हणजे अण्णासाहेब बेडेकर. ते फक्त संस्थापक पुत्र नव्हते, तर त्यांच्याकडे एक जबरदस्त दूरदृष्टी होती. त्यांनीच मसाल्यांना आणि लोणच्यांना एक नवी ओळख दिली आणि बेडेकर हे नाव म्हणजे विश्वास हे समीकरण तयार केलं. अण्णासाहेबांनी जो पाया रचला होता त्यावर पुढच्या पिढ्यांनी एक मोठी इमारत उभी केली. आता आपण पाहूया की त्यांनी कंपनीचा विस्तार आणि आधुनिकीकरण कसं केलं. आणि इथेच गोष्टीत एक इंटरेस्टिंग ट्विस्ट येतो. बेडेकरांच्या पद्धतीत एक मोठा बदल झाला. जी सुरुवात एक पाककला म्हणून झाली होती, तिला आता विज्ञानाची जोड मिळाली होती. आणि हेच कला आणि विज्ञानाचं मिश्रण त्यांच्या यशाची गुरुकिल्ली ठरलं असं म्हणायला हरकत नाही. याबद्दल कंपनीचे संचालक अजित बेडेकर काय म्हणतात ते ऐका. ते म्हणतात, एकोणीसशे नव्वद नंतर फूड टेक्नॉलॉजीमुळे लोणचं बनवणं ही केवळ कला राहिली नाही, तर ते एक विज्ञान बनलं. प्रत्येक बाटलीत तीच चव, स्वच्छता आणि सुरक्षितता राखणं हीच खरी कसोटी होती. म्हणजे बघा, चवीत सातत्य राखणं किती महत्वाचं होतं. प्रत्येक बरणीत तर तीच घरगुती चव, तीच स्वच्छता, तीच सुरक्षितता, हेच तर खरं आव्हान होतं जे त्यांनी यशस्वीपणे पेललं.
जसा काळ बदलला तशा लोकांच्या गरजाही बदलल्या आणि बेडेकरांनीही हे अचूक ओळखलं. त्यांना माहीत होतं की फक्त लोणची आणि मसाल्यांपुरतं मर्यादित राहून चालणार नाही. म्हणून त्यांनी पिठं, रेडी टू ईट पदार्थ आणि अगदी स्नॅक्सपर्यंत आपली प्रॉडक्ट रेंज वाढवली. हीच तर आहे खरी दूरदृष्टी. हा आलेख त्यांच्या प्रवासाचं किती सुंदर चित्रण करतोय बघा. सुरुवात झाली ती स्थानिक विश्वासापासून, मग राष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांची ओळख वाढवली आणि आज आज त्यांची पोहोच जागतिक स्तरावर आहे. गिरगावच्या त्या एका दुकानाचा हा प्रवास खरंच थक्क करणारा आहे, नाही का? इतिहासाची शंभर वर्ष पूर्ण झाली. मग आज हा ब्रँड कुठे उभा आहे आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे त्याची पुढची दिशा काय असणार आहे? या ब्रँडच्या यशामागे आहेत तब्बल चार पिढ्यांचे परिश्रम. पर्शुराम बेडेकरांनी पाया रचला, अण्णासाहेबांनी त्याला दूरदृष्टी दिली, तिसऱ्या पिढीने त्याचा विस्तार केला आणि आता चौथी पिढी याच परंपरेला डिजिटल युगात नेटाने पुढे घेऊन चालली आहे. तर मग बेडकरांचं वेगळेपण नक्की कशात आहे? ते चार मुख्य गोष्टींवर टिकून आहे. एक, अस्सल महाराष्ट्रीयन चव. दोन, I S O प्रमाणित गुणवत्ता. तीन, स्वच्छता आणि सगळ्यात महत्त्वाचं, शंभर वर्षांचा तो समृद्ध वारसा. परंपरा आणि आधुनिकतेचा हा जो संगम आहे ना, तोच त्यांना खास बनवतो. विचार करा, ज्या दुकानाची सुरुवात गिरगावच्या एका चाळीत झाली होती, तिथली उत्पादनं आज आपल्या घरात ॲमेझॉन आणि बिग बास्केटसारख्या प्लॅटफॉर्मवरून एका क्लिकवर उपलब्ध आहेत. एवढंच नाही, तर जगभरातल्या सुपरमार्केटमध्येही त्यांनी आपली जागा पक्की केली आहे. तर या सगळ्या प्रवासानंतर एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात येतो. शंभर वर्षांच्या या यशस्वी परंपरेमागचा तो एक सिक्रेट इन्ग्रेडियंट, म्हणजे तो गुप्त घटक नेमका कोणता असेल? तर तो गुप्त घटक म्हणजे काही फक्त मसाले किंवा तेल नाहीये, तर प्रत्येक बरणीत जपलेला तो इतिहास, चार पिढ्यांनी जीवापाड जपलेली परंपरा आणि अस्सल महाराष्ट्रीयन चवीचा अभिमान, हेच हेच त्यांच्या यशाचं खरं रहस्य आहे.